नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत हादग्याच्याफुलांचीभाजी. हादग्याच्याफुलांचीभाजी ही जास्त प्रमाणात गावाकडे केली जाते. ही एक रानभाजी आहे, चवीला खूप छान लागते आणि खूप पौष्टिक सुद्धा असते. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा आणि छान छान कमेंट कसा करायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मैत्रिणींनो, हे बघा मी बाजारातून हादग्याची फुले आणलेली आहेत. हे बघा, हादग्याची फुले आपण चांगले साफ करून घेऊ घेऊ. फुलाच्या मधोमध एक देठ असतं, ते काढून घ्यायचं. त्याच्या साईडच्या पाकळ्या वेगवेगळ्या करायच्या आणि त्याला हिरवं मागच्या बाजूने एक देठ असतं ते पण काढून घ्यायचं. हे बघा, याप्रमाणे पाकळ्या साईडला होतात. चला तर आपण सगळे फुलं चांगली साफ करून घेऊ. तर बघा मैत्रिणींनो, सगळी फुलं साफ करून घेताना काळजी घ्यायची, त्यामध्ये किड्या मुंग्या असतात, कारण हादग्याच्या फुलाच्या देठामध्ये गोडसर असा रस भरलेला असतो, त्यामुळे हादग्याच्या फुलामध्ये किडे आणि मुंग्या जास्त प्रमाणात असतात. तर बघू शकता सगळी फुलं साफ करून झालेली आहेत. तर आता आपण फुलांची छोटी तुकडे करून घेऊ. तुम्ही तुमच्या हाताने, चाकूच्या साहाय्याने किंवा कात्रीच्या सहाय्याने छोटे तुकडे आवडीनुसार करू शकता. मी येथे कात्रीचा वापर केलेला आहे. तर बघा, सगळ्या फुलांचे छोटे तुकडे कट करून झालेले आहेत. आता हे आपण स्वच्छ पाण्याने चांगले दोन तीन वेळा धुवून घेऊयात. स्वच्छ पाण्याने धुतल्यामुळे त्यामध्ये राहिलेले किडे, मुंगे, धूळ सगळी निघून जाते. हे बघा, स्वच्छ धुवून घ्यायचे. आता सगळी फुलं स्वच्छ धुवून झालेली आहेत. आता आपण गॅस चालू करून कढई गरम करायला ठेवू. हे बघा, कढई गरम झालेली आहे. त्यामध्ये आता दोन ते तीन चमचे तेल टाकून घेऊयात.
आता फोडणीसाठी तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण जिरे मोहरीची फोडणी टाकून घेऊयात. त्याचबरोबर लसणाच्या पाकळ्या पण तीन ते चार बारीक कट करून घेतलेल्या आहेत, ते पण मी टाकून घेते. बघा, लसणाला चांगला लालसर कलर आलेला आहे. तर आता आपण यामध्ये हादग्याची फुलं टाकून घेऊयात. बघा, हादग्याची फुलं टाकून घेतल्यानंतर चांगले मिक्स करून घेऊ. तुमच्या आवडीनुसार तुम्ही लाल तिखट, हिरवी मिरचीचा वापर करू शकता. मी इथं लाल तिखटचा वापर केलेला आहे. अर्धा चमचा हळद टाकायचं. हळद मीठ टाकल्यावर चांगलं मिक्स करून घेऊ, म्हणजे हळद मीठ चांगलं सगळीकडे लागलं जातं. दोन ते तीन मिनिट परतल्यावर त्यामध्ये आपण तुमच्या चवीनुसार तुम्हाला जसं कमी जास्त प्रमाणात आवडतं तसं मीठ टाकून घ्या आणि ते पण चांगलं मिक्स करा.
सॉक्स देणार ना.
नंतर दोन मोठे चमचे शेंगदाण्याचं वाटण टाकून घ्यायचं आणि वाटण टाकल्यानंतर सगळं मस्त मिक्स करून पाच ते दहा मिनिटे त्याला एक वाफ काढून घ्यायची. वरती झाकण ठेवायचं. हे बघा, पाच ते दहा मिनिट झालेले आहेत, तयार आहे आता आपली हादग्याच्या फुलाची भाजी. दिसायला मस्त, चवीला छान, चमचमीत. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद मैत्रिणींनो.